शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निघालेल्या बच्चू कडू यांचा ट्रॅक्टर मोर्चा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या मोझरी येथील समाधीस्थळाचे दर्शन घेऊन भरतीच्या दिशेने निघालेला आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना बच्चू कडू यांनी सांगितले की प्रत्येक घरातला शेतकरी बाहेर निघेल. प्रत्येक घरातला एक शेतकरी जरी बाहेर आला तर सरकार झोकल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी घरी बसण्यापेक्षा त्यांनी बाहेर निघावं. मुख्यमंत्र्यांनी जे म्हटलं सातबारा कोरा तेच आम्ही मागत आहोत. 4 महिने झाले मात्र कर्जमाफीवर काही निर्णय झालेला नाही. अजूनही शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केले नाही. सोयाबीन 1800 ते 2000 रुपयांनी विकावं लागत आहे. पंजाबच्या सगळ्या शेतकऱ्यांचं पीक खरेदी केला जातो. 90% पीक खरेदी हमीभावाने होते. आमच्या येथे 6% देखील खरेदी होत नाही. नैसर्गिक आपत्तीपेक्षा कमी भावाने शेतकऱ्यांना आपला शेतमाल विकावा लागतो. त्यामुळे आत्महत्या करायची वेळ येत आहे. शेतीत मेल्यापेक्षा आम्ही आंदोलनात गोळ्या खाऊन मरू, मात्र आता माघार नाही, असे बच्चू कडू यांनी स्पष्ट केले. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
मला वाटतं एक एक प्रत्येक घरातला शेतकरी बाहेर निघेल. उद्या जो मोर्चा आहे तो प्रचंड संख्येनं भारी असणार आणि मला वाटतं प्रत्येक घरातला एक जरी शेतकरी आला तर सरकार एका दिवशी झुकल्याशिवाय राहणार नाही. आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आता आम्ही निघालो आहे, शेतकरी मजुराने घरी बसू नये. तुम्ही जर निघाले तर ही लढाई जिंकणं सोपं आहे आणि आम्ही एकटे लढत बसलो तर लढाई कठीण आहे आणि म्हणून ही लढाई आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सगळा विचार करून तुम्ही जे म्हटलं तेच आम्ही मागतो आहे. सातबारा कोरा कोरा म्हणणारे मुख्यमंत्री मागं बोलले होते, त्यांनी मिटिंगही घेतली होती आणि मग मिटिंगनंतर काहीच नाही. बावनकुळे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही समिती घोषित करतो, त्याला अध्यक्ष नेमू, तुम्हालाही त्याच्यात घेऊ आणि अभ्यास करून आम्ही कर्जमाफीची घोषणा करू. तर त्याला 4 महिने झाले आणि एका इकडे कर्जमुक्ती नाही, दुसऱ्या इकडे भावही नाही. सोयाबीन अजूनही खरेदी केंद्र सुरू केले नाही. कापूस 6 ते 7 हजाराच्या अंदर तर विकावं लागतं आहे, मक्याचे तेच हाल आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये पहिलेच दुष्काळ, पहिलेच कमी पीक आणि त्याच्यात भावही कमी आणि त्या पंजाबच्या शेतकऱ्याचं सगळं पीक खरेदी केलं जातं. 90% खरेदी ही हमी भावना होते आणि आमच्या इथं शेतकऱ्याची 6% सुद्धा माल खरेदी होत नाही. आता सोयाबीन अर्धी अधिक विकली लोकांना, आता ते 15 दिवसानं सुरू करणार तर त्याला अर्थ काय?